मी धम्मदर्शी प्राचार्य एन के सावळे. धम्म बांधवांनो, आपणा सर्वांना जय भीम. बांधवांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व गांधीजी यांची मणिभवन मुंबई येथील भेट व भेटीदरम्यान झालेली चर्चा याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहू या. गांधीजी आणि डॉक्टर आंबेडकर. गांधीजी व डॉक्टर आंबेडकर या दोघांची प्रथम भेट ही ऐतिहासिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. अस्पृश्य उद्धारासाठी दोघांनीही आपले मार्ग अलग अलग चोखाळले. अस्पृश्याप्रती भूतदया दाखविणे, पण हिंदू धर्मातील वर्णव्यवस्थेच्या चौकटीत राहणे गांधीजींनी पसंत केले, तर डॉक्टर आंबेडकरांनी स्वाभिमान व स्वावलंबनाच्या तत्वावर आपली चळवळ उभी करणे पसंत केले. पण ही भेट घडली कशी हे आपण पाहणे महत्त्वाचे आहे. त्या भेटीचा हा तपशील. मणिभवन गांधीजीचे मुंबई येथील मुक्कामाचे ठिकाण. त्यामुळे गांधीजीच्या राजकारणाची सूत्रे येथूनच हलायची. त्यामुळे सर्वाचे डोळे मणिभवनाकडे सातत्याने लागलेले असायचे. गांधीजीच्या गूढ स्वभावाप्रमाणे येथील वातावरणसुद्धा नेहमी गूढतेने भरलेले असायचे. त्या दिवशी मणिभवन येथे गांधीजीच्या मनाचे विचारचक्र सुरू होते. त्यांना वाटत होते, आपण मागील वर्षी पहिल्या गोलमेज परिषदेला गेलो नव्हतो. दुसऱ्या गोलमेज परिषदेला निघण्याची वेळ आठवडाभराच्या अंतरावर आलेली आहे. जायचे की नाही हे अजून आपले निश्चित झालेले नाही. समजा वेळेवर जायचे ठरले तर कोणत्या मागण्या मांडाव्यात, कोणत्या प्रश्नावर चर्चा करावी? आणि त्यांना डॉक्टर आंबेडकरांची एकदम आठवण झाली. काय आहेत त्यांच्या मागण्या, कोणते आहेत त्यांचे प्रश्न, कशासाठी त्यांचा संघर्ष चालला आहे, असे विचार चालू असतानाच पहिल्या गोलमेज परिषदेतील डॉक्टर आंबेडकरांच्या कार्याचा पट गांधीजीच्या नजरेसमोर धावू लागला.
लंडन येथे अस्पृश्यांच्या मूलभूत हक्काची मागणी करणारा त्यांनी प्रसिद्ध केलेला जाहीरनामा आठवला. अस्पृश्य वर्गाचा प्रश्न जगाच्या वेशीवर टांगण्यासाठी त्यांनी निरनिराळ्या देशातील वृत्तपत्रात लिहिलेले लेख आठवले. वर्तमानपत्रातील त्यांच्या मुलाखती आठवल्या. त्यामुळे भारत तसेच जगामध्ये अस्पृश्य समाजाच्या प्रश्नासंबंधाची बरीच उलटसुलट चर्चा तयार झालेली. साऱ्या जगाचे सुद्धा लक्ष या समस्येकडे वेधलेले. कोण हे डॉक्टर आंबेडकर? त्यांचे नेमके म्हणणे तरी काय आहे? अस्पृश्याचे प्रश्न घेऊन लढणारे हे कोणी ब्राह्मणग्रस्त तर नाहीत ना? काही का असेना, त्यांच्या प्रश्नाचा अंदाज घेण्यासाठी त्यांची भेट घेतली तर काय हरकत आहे? त्यांच्या मनाचा विचार पक्का झाल्यानंतर दिनांक नऊ ऑगस्ट एकोणीसशे एकतीस रोजी त्यांनी डॉक्टर आंबेडकरांना एक पत्र लिहिले. रात्री आठ वाजता मणिभवन येथे भेटण्याविषयी विनंती केली आणि आपणाला भेटीला येणे सोयीचे नसेल तर मी स्वतः आपणाकडे येऊ शकेन असेही त्यांनी त्या पत्रात नमूद केले. डॉक्टर आंबेडकर नुकतेच सांगलीच्या दौऱ्यावरून परत आलेले, अंगात तापसुद्धा असलेला. गांधीजी आपल्याकडे आले तर लोक आपल्याला आड्यातीखोर व अहंकारी समजतील, म्हणून आपणच रात्री आठ वाजता भेटावयास येऊ असे त्यांनी गांधीजींना कळवले. दरम्यान ताप एकशे सहा अंशापर्यंत चढल्यामुळे त्या दिवशीची भेट रद्द होऊन शेवटी चौदा ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता भेट घेण्याचे ठरले. डॉक्टर आंबेडकर आपल्या पाच सहा सहकारी कार्यकर्त्यासोबत ठरलेल्या वेळी मणिभवन येथे पोहोचले. तेथे लोकांची थोडी चहलपहल असलेली. गांधीजी काही लोकांबरोबर चर्चा करीत असलेले. आपल्या गूढ व तरेवाईक स्वभावानुसार त्यांनी डॉक्टर आंबेडकरांची दखल न घेता प्रथम दुर्लक्ष केले, पाहिले न पाहिल्यासारखे केले. उभय पक्षामध्ये मात्र कुजबूज सुरू झालेली. त्यामुळे एखादा स्फोट व्हायच्या अगोदरच त्यांनी डॉक्टर आंबेडकरांकडे आपली दृष्टी वळवली. दृष्टादृष्ट झाली. डॉक्टर आंबेडकरांना ते प्रथम पाहत होते. त्यांचा सुडौल असा शारीरिक बांधा, करारी चेहरा व त्यावर बुद्धिमत्तेचे तेज. गांधीजी त्याचं व्यक्तिमत्व निरखून पाहत असलेले. काही औपचारिक बोलल्यानंतर दोघेही प्रमुख मुद्द्याकडे वळले. चर्चेला गांधीजींनी प्रथम सुरुवात केली. गांधीजी म्हणाले, जे काही आपणाला विचारायचे असेल ते विचारावे. डॉक्टर आंबेडकर, आपण विचाराल त्या प्रश्नाची उत्तरे द्यायची आहेत या समजुतीने मी येथे आलो आहे. आपण मला बोलवले म्हणून मी आलो आहे. गांधीजी खोचक दृष्टीने पाहून, मी व काँग्रेसवर तुमचे काही आरोप आहेत असे मला कळल्यावरून मी तुम्हाला भेटीला बोलवले. डॉक्टर आंबेडकर, आपली इच्छा आहे त्या अर्थी जे काही प्रामाणिकपणे वाटते ते मी सांगेन. गांधीजी, मी माझ्या लहानपणापासून अस्पृश्यतेच्या प्रश्नाचा विचार करीत आलो आहो. तेव्हा तुमचा जन्मही त्यावेळी झाला नसेल. डॉक्टर आंबेडकर, माझा जन्म झाला नव्हता तेव्हापासून आपण हे कार्य करीत आहात हे खरे आहे. आमच्यापैकी ही काही वडील व वृद्ध माणसे सुद्धा असाच वयाचा व वडीलकाचा मुद्दा पुढे करीत असतात. आपण माझ्यापेक्षा वयाने मोठे आहात ही वस्तुस्थिती मला कशी नाकारता येईल? गांधीजी, काँग्रेसच्या कार्यक्रमात अस्पृश्यतेचा प्रश्न गोवताना मला अतिशय त्रास झाला, मोठे कष्ट पडले. डॉक्टर आंबेडकर, आपल्या आग्रहामुळे काँग्रेसने अस्पृश्यता निवारणाच्या कार्याला मान्यता दिली ही गोष्ट खरीच आहे, पण औपचारिक मान्यता देण्यापलीकडे काँग्रेसने विशेष काही केले नाही, ही आमची मुख्य तक्रार आहे. गांधीजी, अस्पृश्यता हा सामाजिक व धार्मिक संस्थांचा प्रश्न असल्याने काँग्रेससारख्या राजकीय संस्थेच्या कार्यक्रमात तो गोवण्यात येऊ नये म्हणून मला त्यावेळी फार विरोध झाला.
डॉक्टर आंबेडकर, आपण म्हणता त्याप्रमाणे आपणाला हा प्रश्न महत्त्वाचा वाटला असता तर काँग्रेसचा सभासद होण्यासाठी जशी खादीची अट घातली त्याप्रमाणे अस्पृश्यतेसंबंधी एखादी अट आपण का घातली नाही? गांधीजी, हिंदू मुसलमान प्रश्नापेक्षा अस्पृश्यता निवारण्याचा प्रश्न मी अधिक महत्त्वाचा व जिव्हाळ्याचा मानतो. म्हणून अस्पृश्यासाठी काँग्रेसने आज पाहतो वीस लाख रुपये खर्च केले. अशी वस्तुस्थिती असताना माझ्या अगर काँग्रेसच्या विरुद्ध तुमची तक्रार का असावी हे मला समजत नाही. डॉक्टर आंबेडकर, काँग्रेसने वीस लाख रुपये खर्च केले असे तुम्ही सांगत आहात म्हणून मी मान्य करतो, पण तुमचे हे सारे पैसे पाण्यात गेले असे मी आपणाला निक्षून सांगत आहे. माझ्यासारख्याच्या हाती एवढी मोठी रक्कम असती तर तिचा योग्य रीतीने वा जिव्हाळ्याने विनियोग करून अस्पृश्य समाजाच्या प्रगतीला आम्ही केवढी तरी मोठी चालना दिली असती. असे झाले असते तर यापूर्वीच आपण स्वयंपूर्तीने मला भेट देण्याइतकी परिस्थिती मी निर्माण करू शकलो असतो. गांधीजी, काँग्रेसबद्दल अजून काय तक्रार आहे? डॉक्टर आंबेडकर, काँग्रेसने हा प्रश्न हाती घेतला आहे असे सांगण्यात येते, म्हणून या गोष्टीचा मला उल्लेख करावासा वाटतो की आम्ही काँग्रेसच्या स्वातंत्र्याच्या चळवळीला विरोध केलेला नाही, परंतु काँग्रेसवाले मात्र आमच्या मार्गाच्या आड येत असतात. काँग्रेसचे आम्हाला सहाय्य तर नाहीच नाही, परंतु सहानुभूतीही नाही. उलट काँग्रेसचे लोकच आम्हाला विरोध करीत आहेत. नाशिक जिल्हा परिषदेचे अध्यक्ष हेच तिथल्या सनातनी सभेचे अध्यक्ष असून आमच्या मंदिर प्रवेशाला विरोध करण्यात आघाडीवर होते. तसेच महाडच्या सत्याग्रहात सुद्धा असेच झाले. आता व्यक्तिगत तुमच्याविषयी सांगायचे तर आपल्यासारख्या महात्म्यावर आम्ही आता विसंबूत राहणार नाही. स्वावलंबन व आत्मविश्वास याची कास धरून आमचा मार्ग आम्ही चोखाळू. आजपर्यंतच्या इतिहासाचा पुरावा असा आहे की महात्मे धावत्या आभासासारखे असतात. त्यांच्या धामधुमीमुळे धुराळा मात्र खूप उडतो, पण ते समाजाची पातळी मात्र उंचावू शकत नाही. काँग्रेस माझा व माझ्या कार्याचा द्वेष करते. मला अराष्ट्रीय संबोधून हिंदूच्या मनात माझ्या कार्याविषयी द्वेष का पसरवितो?
निर्भयपणे सत्य प्रतिपादन केल्यामुळे क्षणात सर्व वातावरण गंभीर झाले. बाबासाहेबांची मुद्रा गंभीर झाली, चेहरा लाल झाला, डोळे तेज फुललेले, मनात संताप वाढला. आवाज चढवून ते पुन्हा म्हणाले, गांधीजी, मला मायभूमी नाही. गांधीजी. डॉक्टर आंबेडकरांचा भावनिक संताप पाहून गांधीजी चरकले, चमकले. डॉक्टर साहेब, तुम्हाला मायभूमी आहे. पहिल्या गोलमेज परिषदेच्या वृत्तावरून तुम्ही या मायभूमीची सेवाच करीत आहात हे सिद्ध झाले. डॉक्टर आंबेडकर, नाही गांधीजी, मी पुन्हा सांगतो की मला मायभूमी नाही. ज्या देशात कुत्र्या मांजराचीही जिन्या एवढी किंमत आम्हाला मिळत नाही, त्या देशाला, भूमीला आम्ही मायभूमी कशी समजावी? गांधीजी, नाही डॉक्टर साहेब, तसे नाही, असे आपण समजू नये. डॉक्टर आंबेडकर, मला मायभूमी नाही, परंतु सदसत विवेकबुद्धी आहे. माझ्या ठाई असलेल्या सद्विवेक बुद्धीचा मी अनन्य उपासक आहे. आपण म्हणता त्याप्रमाणे माझ्या हातून जर खरोखरच राष्ट्रसेवा घडत असेल तर त्याचे श्रेय माझ्या ठिकाणी असलेल्या राष्ट्रभक्तीला नसून माझ्या ठिकाणी असलेल्या सतत विवेक बुद्धीवरील श्रद्धेला आहे. गांधीजी, होय, ते खरे आहे, मला मान्य आहे. डॉक्टर आंबेडकर, ज्याला माणुसकीची जाणीव झाली आहे आणि ज्याला स्वाभिमानाची चाड आहे असा कोणताच अस्पृश्य माणूस या भूमीतील धर्माला आपला धर्म मानावयास तयार होणार नाही. इतका अक्षम्य गुन्हा या देशाने आमच्या बाबतीत केला. गांधीजी, अस्पृश्यतेबाबतीची जाणीव मला आहे. डॉक्टर साहेब, डॉक्टर आंबेडकर, मला जाणीव आहे असे आपण म्हणता हे मी मान्य करू शकतो, पण ज्या राष्ट्रात माझ्या अस्पृश्य बांधवाची माणुसकी धुळीप्रमाणे तुडविली जात आहे ती माणुसकी प्राप्त करण्यासाठी ह्या राष्ट्राचे मी कितीही नुकसान केले तरी ते पाप न ठरता पुण्यच ठरणार आहे. तरी पण ह्या राष्ट्राचे अकल्याण न करता माझ्या अस्पृश्य जनतेचे माणुसकीचे हक्क मला कसे मिळवता येतील ह्याच विवंचनेत मी असून तसा प्रयत्न या देशी व परदेशी मी करीत आहे. ह्या जळजळीत सवाल जवाबामुळे बैठकीत वातावरण अधिक गंभीर झाले. सगळ्यांच्या चेहऱ्यावरील हावभाव बदलले. गांधीजी अस्वस्थ होत चालले होते. या विचाराच्या दिशेला वेगळी कलाटणी द्यावी असे गांधीजींना वाटत होते. तोच आंबेडकरांनी एक रोकडा प्रश्न त्यांच्यापुढे टाकला.
डॉक्टर आंबेडकर, गोलमेज परिषदेच्या पहिल्या अधिवेशनात मुसलमान, शीख वगैरे अल्पसंख्याकाप्रमाणे अस्पृश्याचा सुद्धा अल्पसंख्याकातच अंतर्भाव केला आहे. राजकीयदृष्ट्या त्यांच्याप्रमाणे स्वतंत्र घटक म्हणून अस्पृश्यांना मान्यता आली आहे. अस्पृश्यांना सवलती व पुरेसे प्रतिनिधित्व देण्यासाठी शिफारस केली आहे. आमच्या मते ते आमच्या हिताचे आहे. आपले काय म्हणणे आहे? गांधीजी, मुसलमान, शीख वगैरे हिंदू समाजाचा अभिन्न भाग नाही. त्यामुळे त्यांना स्वतंत्र घटक म्हणून दिलेल्या मान्यतेबाबत आमचा विरोध नाही. डॉक्टर आंबेडकर, मुसलमान वगैरे अल्पसंख्याक समाजाची स्थिती अस्पृश्य समाजाच्या स्थितीशी तुलना करता पुष्कळशी चांगली आहे. त्यांच्या तुलनेत अस्पृश्य समाज सर्वतोपरी मागासलेला व नाडलेला आहे. गांधीजी, आपले म्हणणे खरे असले तरी अस्पृश्य समाज हा हिंदू समाजाचा अभिन्न भाग आहे असे मी मानतो. त्याला हिंदू समाजापासून वेगळे करण्याच्या मी विरुद्ध आहे. डॉक्टर आंबेडकर, त्यांच्या राखीव जागाबाबत काय? गांधीजी, त्यांना राखीव जागा देण्यालाही मी वास्तविक अनुकूल नाही. डॉक्टर आंबेडकर, अस्पृश्याबाबतचे आपले हे मत प्रत्यक्ष आपल्या तोंडून कळले हे बरे झाले. आम्ही आपली रजा घेतो. डॉक्टर आंबेडकर आपल्या सहकार्यासमवेत ताडकन उठले, गांधीजींना प्रणाम केला व क्षणार्धात सर्वजण तिथून निघून गेले. जय भीम, जय भीम, जय भारत.